नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि माझ्या अस्वस्थ मनाला स्वस्थ करणाऱ्या माझ्या मैत्रिणीसाठीची ही खास कविता आज सादर करते. मैत्रीण म्हणू की सखी जिवलग, मैत्रीण म्हणू की सखी जिवलग, मनात अनेक विचारांची लगबग, घट्ट नात्याचे नाजूक रेशीम बंध, कविता कसली लिहावा लागेल प्रबंध. कुठून करू सुरुवात, कुठून करू सुरुवात, आठवणींची साठवण, अगदी शाळा कॉलेज पासूनची संगत, सुखदुःखात हर क्षणी जरी नसलो भागीदार, सुखदुःखात हर क्षणी जरी नसलो भागीदार, तरी आयुष्यातील चढ उतारांचे साक्षीदार. आखीव रेखीव सौंदर्य, आखीव रेखीव सौंदर्य ही तर मृगनयना, गालावर कोरीव खळी ही चंचल मोहक ललना, वादातीत संभाषण कुशल, वादातीत संभाषण कुशल ही चतुर्मोहिनी, सहृदय सतेज सचेत समजदार कामिनी. आवडतात हिला, आवडतात हिला माणसांचे थवे सभोती, धमाल गप्पाष्टक सोबत कोल्ड कॉफी. आवडते हिला सरमिसळ सगोत्र, आवडते हिला सरमिसळ सगोत्र, नाती गोती आणि मैत्र गुंफले सारे एकत्र. म्हटलं तर ही आहे अतिशय घरगुती, म्हटलं तर ही आहे अतिशय घरगुती, म्हटलं तर एकदम स्टायलिश व्यावसायिक दृष्टी, वक्तशीर कष्टाळू काटेकोर नियोजन, वक्तशीर कष्टाळू काटेकोर नियोजन, त्यामुळेच शक्य लागोपाठ कार्यक्रमांचे आयोजन. बोलतो आम्ही रोजच, बोलतो आम्ही रोजच, काही खास असं नाही, एक स्वर चढ उतार समजायला अवधी लागत नाही. मजबूत पाया मैत्रीचा, मजबूत पाया मैत्रीचा, संवादाचा सेतू, विश्वास आणि समजूत, मैत्र म्हणजे मी अन तू. आमची मैत्री, आमची मैत्री हा आमचा अनमोल ठेवा, आमच्या या मैत्रीला नजर न लागो देवा. क्वचित कदाचित कुणी करेलही हेवा, क्वचित कदाचित कुणी करेलही हेवा, तरीही राहो मैत्र अबाधित, हाच एक धावा. घरी दारी, घरी दारी सर्व समूहांची ही जान, मैत्री आणि नाते यांची अचूक पेहचान. रवी आणि अरू म्हणजे दिल और जान, रवी आणि अरू म्हणजे दिल और जान, एकमेकांना पूरक तरी स्वयंपूर्ण आसमान.
लता, पन्नाशीच्या या वळणावर क्षणभर विसावा. लता, पन्नाशीच्या या वळणावर क्षणभर विसावा. स्वला दे प्राधान्य, स्वला दे प्राधान्य, इतरांना क्वचित नकार असावा. सारे काही आलबेल असा दावा नसावा. सारं काही आलबेल असा दावा नसावा. मनातील भावनांना एक सहज मार्ग दिसावा, एक सहज मार्ग दिसावा. सखी, तुझ्यासाठी ही कविता. Thank you.